देखा शेतकरी मायबाप होन, या कालदीन, बुधवारना दिन जळगावले ना पक्ष ना झेंडा, फक्त शेतकरी हाऊच अजेंडा या बॅनर खाले हे सर्व शेतकरी एकत्र येईसन कालदीन मोर्चा काढणार आहेत. आणि देखा शेतकरी मायबाप होन, या वर्षले शेतकरीसना इतला हाल आहेत, परंतु सरकार या शेतकरीसकडे देखायला तयार नाही. आणि म्हणून या जळगाव जिल्हामधला सर्व शेतकरी कालदीन एकत्र येणार आहेत आणि एकत्र येईसन या शासना विरुद्ध मोर्चा काढणार आहेत. तर यासाठी आपण सर्व शेतकरी बंधूंनी 17 तारीखला या शासनले खतरा दाखाडा आणि चांगला संख्येने त्या ठिकाणी या. देखा, आम्ही आते खेतमा येलेत. ब यसले पाच पाच 10 10 कैरे आहेत. त्यांना यासले पाला नाही, फुलपाकडी नाही, काहीच नाही. आणि शेतकऱ्यांना ज्या समस्या आहेत या ठिकाणी पुढारी उना सांग्यात की आम्ही कर्ज माफ करतो आमना सरकारवरून, तर बाई कर्ज माफ बी नाही, विमाना कवच बी बदला टाका, विमाना 1 रुपयाना विमा आहे तो बी बदला टाका. आणि ज्वारी खरेदी अजून शेतकऱ्यांना घरमा ज्वारी पडेल आहे, ती बी खरेदी होई नाही. आणि आपण शेतसारा भरतस, आपण टॅक्स भरतस आणि त्या टॅक्सवर शेतकऱ्यावर तलाठीना पगार वस. आणि तो आपले काय सांगा, खेतमा जा, तुमनी गाडी, तुमना पेट्रोल, तुमना अँड्रॉइड मोबाईल आणि तर तुम आमले फोटो टाका आणि पीक पेरा लावा. अरे, हे काय पद्धत नाही झाली? आणि म्हणून यासाठी हा सर्व शेतकरी मायबापले विनंती आहे की आपण कालदीन जळगावले 1 वाजता शिवतीर्थवर एकत्र या आणि या सरकारले आपली ताकद दाखडा. कारण की या ठिकाणी आपले दाखडणं आहे, आम्ही सर्व आणि एकच पर्व आणि शेतकरी सर्व, असं आपले दाखडणं आहे. आणि म्हणून सर्व मायबापासले विनंती आहे की त्या ठिकाणी आपला शेतकरी मित्र बच्चू कडू आणि शेतकरी पुत्र उन्मेष दादा.